नमस्कार, Tasty Tasteमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Good morning friends. सुंदर अशी सकाळ झालेली आहे. सूर्यकिरणं छान सगळी पडलेली आहेत. झाडांनी आपले रंग अजून गर्द करून पानं खाली पानगळती चालू झाली आहे. हा पानगळतीचा मोसम आहे. हवा बाहेर आहे खूप आणि त्यामुळे झाडांची पानं अशी हलत आहेत. पहा, अशा लाल रंगाची चादर काही झाडांनी घेतलेली आहे, तर काही झाडांनी पिवळ्या रंगाची चादर अंगावर घेतलेली आहे, काही झाडांनी तपकिरी रंगाची चादर अंगावर घेतलेली आहे, तर काही झाडांची पूर्ण पानं खाली गळून पडलेली आहेत. हा पानगळतीचा असा हा सीझन. अमेरिकेमध्ये असे हे निसर्गामध्ये वेगवेगळे असे जेव्हा आपण पाहतो निसर्गरम्य वातावरण, तेव्हा मन अगदी अगदी खूप सुंदर असं मस्त वाटतं. तर आजची ही सकाळ तुम्हाला कशी वाटते ते पहा. खूप सुंदर आज आहे, -1 टेम्परेचर. तर अशा प्रकारे.